जे सत्ता पक्षामधले आमदार आहेत त्यांना माहिती दिली जाते, तीच माहिती ते मांडतातच बाहेर. म्हणजे सरकारला सगळी माहिती आहे सरकारजवळ. हे सगळेच गुन्हेगार जे आहेत, ज्यांचे व्हिडिओज आता आपण आता याच्यावर पाहत होतो, चॅनलवर पाहत होतो, हे सगळे गुन्हेगार त्याच्यामध्ये सोबत आहेत, मंत्रिमंडळातले लोक सोबत आहेत, हे पण आपल्याला व्हिडिओ ऐकायला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे. मग सरकार बधीर का आहे? गेंड्याच्या कात्रीपेक्षा जाड का झालेलं सरकार आहे? आणि त्याचं कारणच मूळ आहे की जनतेच्या मताने निवडून आलेले नाहीत, हे बैमानीने निवडून आलेलं आहे. यांना माहीत आहे की आम्हाला आता आमच्याजवळ एक अशी मशीन भेटलेली आहे निवडणुकाच्या आयोगाच्या माध्यमातून, म्हणजे आम्हाला आता कोणीच काही करू शकत नाही. ही भावना आता या सरकारची झालेली आहे. आम्ही हारलो म्हणून आरोप करत नाही, वस्तुस्थिती आम्ही निवडणूक आयोगाला जी माहिती मागवली, मी मगाशी सुरुवातीला ते सांगितलं, ती माहिती निवडणूक आयोग का लपवत आहे? आम्ही डाळमध्ये काळा हे सांगत आहे, आम्ही सांगतो डाळच काळी करून टाकलेली आहे लोकशाहीची. आणि म्हणून आमचं जे म्हणणं आहे हे आता जनतेपर्यंत पोहोचवणं, माध्यमांनी सुद्धा आता अलर्ट होण्याची वेळ आहे की ह्या पद्धतीचं गुंडाइझमचं खुनी सरकार, जनतेच्या मधून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचाही खून करायला मागं पुढं पाहत नाही. या राज्यामध्ये सिने अभिनेते सुद्धा आता सुखरूप नाही, त्यांना पण आता सगळी असुरक्षितता आहे. महाराष्ट्रामधले उद्योग तर चाललेच, पण जो काही आता फिल्म सिटी आपल्या महाराष्ट्रातली मुंबईमध्ये आहे ती पण उद्या या असुरक्षिततेमध्ये ती पण येथून जाईल की काय ही शंका आता आपल्या सगळ्याच्या समोर आलेली आहे. आणि म्हणून हे सगळे प्रयत्न आपल्या राज्यामध्ये आहे की सामान्य माणूस सुखरूप नाही, लोकप्रतिनिधी सुखरूप नाही, फिल्म अभिनेते सुखरूप नाही, सगळेच अडचणीत इथं सगळी धोक्याची घंटा सगळ्यांच्या समोर आलेली आहे. या महाराष्ट्राला बदनाम करण्याचा ठेका यांना लोकांनी नाही दिलेला आहे. यांना सत्ता मिळाली म्हणून आणि बहुमताचं पाशवी बहुमत मिळालं, चोरून लोकांचे डाका मतं घेऊन यांनी जे पाशवी बहुमत आणलं, त्या बहुमताच्या आधारावर या पद्धतीनं महाराष्ट्राला कलंक लावण्याचा अधिकार या सरकारला, भाजप आणि युतीचं जे सरकार आहे यांना कुणीही दिलेलं नाही आहे. आणि म्हणून या सरकारने अलर्ट झालं पाहिजे, सरकारने शाहू फुले आंबेडकर विचाराचं रक्षण केलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं रक्षण केलं पाहिजे. नुसतं निवडणुकीच्या वेळेस घोषणा देऊन चालणार नाही, त्या विचाराची अंमलबजावणी महाराष्ट्रात झाली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
सर, पालकमंत्री
नाना नाना रविवारी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या इथे संघ मुख्यालयावरती आंदोलन केलं होतं, त्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे का विजय वडेट्टीवार आणि सुनील केदारांचे कार्यकर्ते आहोत म्हणून आमच्यावरती हा अन्याय केलाय, म्हणून आमच्यावर कारवाई केली गेली. दोन असे वेगवेगळे आपल्याला पाहायला मिळतात.
ते आमच्याकडे नाही आहे. ते युवक काँग्रेस एक फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे, त्या पातळीवरचं आहे. त्यांनी कुठल्या आधारावर ही कारवाई केली त्याची मला माहिती नाही.
तर आज महाविकास आघाडीची
सर,
पालकमंत्री पदावरून वाद
बैठक आहे,
पालकमंत्री दोन दोन पालकमंत्री
जो आहे शिवसेनेनंतर
महाविकास आघाडीची बैठक आहे.
सर, सर
संजय राऊत म्हणतात की नागपूरपासून मुंबईपर्यंत आम्ही निवडणुका एकट्या लढणार. मागच्या बैठकीत चर्चा कुठल्या महानगरपालिकेवर करणार?
<laughs> आज जी चर्चा आहे ती उद्या विरोधी पक्षनेता आणि विधिमंडळातल्या कमिट्या यांच्यावरची चर्चा आहे आणि निवडणुका या स्थानिक स्वराज्याच्या लागतील की नाही लागतील अजूनही शंका आहे. अजूनही तारीख पुढे गेलेली आहे, तारीख पे तारीख सुरू झालेली आहे. बावीस तारीख आज होता, आज पण त्याला तारीख पुढे गेली अजून, बरोबर ना? तर आता कोर्टामध्ये जे पेंडिंग आहे ओबीसीच्या आरक्षणाचा विषय, देवेंद्र फडणवीस सांगायचं चोवीस तासात आम्ही आणतोय, पण आता त्याला अडीच तीन वर्ष झालेत, त्यामुळे तर ते तारीख पे तारीख आहे. त्यामुळे काँग्रेसला आता त्याच्यावरची चर्चा करण्याचं कुठलं कारण नाही. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मत घेऊन त्या पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्ष करेल.
म्हणजे सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत काँग्रेस चर्चा करणार नाही महाविकास आघाडी.
sir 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 sir
आता चर्चा करायचं कारण नाही आहे. आज आमच्या समोर विधिमंडळाच्या विरोधी पक्ष नेत्यांचा एक आहे आणि विधिमंडळाच्या समित्या त्यांच्याबद्दलची एक चर्चा आज आम्ही करतोय.
नाना,
sir मुंबई
पुढच्या वेळेस विधान विधान
पालकमंत्री पदावरून
महानगरपालिका आहे.
नाना नाना विधान
शिवसेनेनंतर आता
मुंबई
परिषदेमध्ये
राष्ट्रवादीमध्ये सुद्धा वाद पाहायला मिळतोय.
महानगरपालिका
नाना विधान परिषदेमध्ये
दोन दोन पालकमंत्री
नाना, पालकमंत्री पदावरून वाद जो
काँग्रेस
सर, दोन दोन पालकमंत्री आहेत
आहे, शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादीमध्ये पण वाद पाहायला मिळतोय. स्वजिल्हे न देता, शेजारचे जिल्हे न देता शेकडो किलोमीटर लांबचे जिल्हे घेतले.
आणि काही ठिकाणी दोन पालकमंत्री आहेत सर.
पंकज हा सहा पालकमंत्री हो रहा है.
एक मयान पे दो तलवार रह सकती है सर?
<laughs> मी तुम्हाला सांगत आहे की हे सरकार जे आहे महाराष्ट्रातलं, हे सरकार मलाईदार व्यवस्थेसाठी जगणारं सरकार आहे.
काय वाटतं तुम्हाला?
तिजोरी कशी लुटता येईल, जिल्हे कसे लुटता येईल त्याच्यावर हे सरकार काम करते आहे, हेच त्यांचं खरं दर्शन आपल्याला होते आहे. आता एकनाथ शिंदेचं प्रॉब्लेम झाले, आता अजित पवारांचे प्रॉब्लेम सुरू झाले. आता ते पहिल्या दिवशीपासूनच झालं, मंत्रिमंडळाची सुरुवात व्हायच्यापासूनच यांचं हे सगळे प्रॉब्लेम झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आम्ही तर म्हणालो होतो की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही, कारण की त्या सरकारची मुदत जी होती ती मुदत सव्वीस तारखे, मागच्या सरकारची मुदत काहीतरी चोवीस तारखेला संपणार होती. तर आम्ही सांगितलं की आमचे जसं रिझल्ट आले त्या त्याच रात्री आम्ही सरकार बनवू, कारण की राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागेल.
पण आता राष्ट्रपती राजवट आता बेईमानीनं निवडून आलं सरकार, त्यांना बहुमत मिळालं आणि ते बहुमत मिळाल्यानंतर त्यांनी महिनाभर घेतला सरकार तयार व्हायसाठी. आता त्यावेळेस राष्ट्रपती राजवट नाही, राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बरोबर होता, पण असो, आता जे काय असेल ते आपण सगळं बघतोय. पण आपण या सरकारचं वर्तन आपण पाहतोय. मी याच्यासाठी तुम्हाला ते सांगतोय की या सरकारचं वर्तन आपण पाहतोय की मुख्यमंत्री होण्यासाठी सुद्धा त्याला महिनोंसे केले, मग मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचं, पोर्टफोलिओ व्हायचं, त्यालाही महिनाभर गेला, एक अधिवेशन गेलं त्याच्यात, तरी मंत्रिमंडळाचं पोर्टफोलिओ त्यांना दिले गेले नाही. पालकमंत्री इतका वेळेस, कारण की पालकमंत्री हा खऱ्या अर्थानं महत्वाचा एक व्यक्ती असतो आणि त्या जिल्ह्याचं सगळं प्रशासकीय आणि तिथल्या होणाऱ्या अडचणी आणि तिथल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम हे पालकमंत्र्याचं असतं. पण पालकमंत्र्यालाही महिनोंसे लागत असेल व्हायला, तर आपल्याला ह्या सरकारची जी मानसिकता आहे लूटपाटवाली, त्याचं हे स्पष्ट आहे. तर बघा, अजित पवार असेल, एकनाथ शिंदे असेल की भाजप असेल, सगळे एकाच चिठ्ठ्यातले भाग आहेत हे. आता किती ताणतात एकमेकाच्या विरोधात, पण तिकडे वर्त दिल्ली जिथपर्यंत आहे, तिकडून ईडी आणि हे सगळं चाललेलं आहे, तिथपर्यंत ह्या दोघांना सहन करावंच लागणार आहे.
सर, बीडच्या आकाची बीडच्या आकाची दहशत मग दादा संपवतील का?
नाना भाऊ, पीक विम्यामधून, नाना भाऊ, नाना भाऊ, पीक विम्यामधून, नाना भाऊ,
कारण बीड जिल्ह्याचे आता पालकमंत्री अजित पवार आहेत.
मला एक दादाच्या कामाबद्दल मला काही या ठिकाणी प्रमाणपत्र त्यांना मला द्यायचं काही कारण नाही, पण पुण्यामध्ये दादा अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून काम करतात. पुण्यामध्ये सुद्धा दिवसा ढवळे खून होतात. तर पुण्यामध्ये तर मोठ्या प्रमाणात नशेली पदार्थ विकले जातात. मधल्या काळामध्ये आपण तिथं पाहिलं पुण्यामध्ये की अनेक नाईट बारवर कारवाई केली होती, ते अवैध होते. तर मला असं वाटतं की पुण्याचं उदाहरण घेतलं, पुण्याचं उदाहरण आपण पाहिलं तर बीडमध्ये काय सुधारणा होईल की नाही होईल ती शंका आता आमच्या मनात आहे.
नाना नाना काल
नानाभाऊ, काल विजय वडेट्टीवार म्हणाले की शिवसेनेला भाजपाला आता यांची गरज नाहीये, एकनाथ शिंदेची.
नाना भाऊ, आवाज दिला आहे. नाना भाऊ,
नाना काल राहुल शेवाळे यांनी मोठा गौप्यस्फोट केलेला आहे की काँग्रेसचे आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे आमदार जे आहेत ते आमच्याकडे प्रवेश करतील, मोठा
नाना भाऊ,
काँग्रेसचे दहा आहेत,
हतबल आहे.
तेवीस तारखेला तेवीस तारखेला राजकीय भूकंप होणार आहे.
शिवसेनेचे पंधरा आणि तीस एकंदरीत सगळे लोकप्रतिनिधी.
मला असं वाटतं की हे मतावर डाका टाकू शकतात लोकांच्या, तर आता आमदार आणि खासदार किंवा नगरपालिकेचे महानगरपालिकेचे सदस्य विकत घेण्याची भाषा वापरणं, कारण की यांची मानसिकता आहे, यांना लोकशाही मान्यच नाही आहे. आता विकत घेणं आणि मॅनेज करणं हाच धंदा यांच्याजवळ आहे, तर त्या मानसिकतेचं प्रदर्शन ते लोक करतात आहेत. त्याच्यामुळे मी अशा मानसिकतेबद्दल मी चर्चा या ठिकाणी करावी, कारण की आमच्यासमोर देश आणि देशाची लोकशाही, शेतकरी, शेतमजूर, महिला वर्ग, गरीब, महागाई या सगळ्या लोकांना न्याय मिळावा हे आमच्या समोर आहे. आणि म्हणून आता ज्या लोक सत्तेत बसलेले आहेत त्यांची मानसिकता काय, त्या मानसिकतेचं हे प्रदर्शन आहे. त्यामुळे मला वाटतं की याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा काही अर्थ नाही.
काँग्रेसचे दहा आमदार टचमध्ये आहेत सर.
नाना भाऊ, पीक विम्यावर ज्याप्रमाणे अहवाल, नाना
काँग्रेसचे दहा आमदार
मला याच्या
भाऊ,
टचमध्ये आहेत.
मला याच्यावर प्रति मला याच्यावर मला इकडे बघ, एक एक मिनिट एक मिनिट विनोद, मला तुम्ही जो विचारलेला प्रश्नावर प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही बनत, कारण की त्यांची मानसिकता काय ते तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
पीक नाना भाऊ, पीक विम्यावर ज्याप्रमाणे नाना भाऊ, दहा आमदार हा.
एक दुसरं, त्यांचंच त्यांचंच त्यांना सांभाळत नाहीये ना, त्यांची परिस्थिती काय. सरकार होऊन महाराष्ट्रामध्ये एक अधिवेशन संपलं तर दुसरं अधिवेशन चालू होणार आहे. या सरकारच स्थिर नाही आहे, अस्थिर आहे. हे आपलंच नाही सांभाळू शकत, रोज वाद चाललेले आहेत, तर दुसऱ्यावर बोट दाखवून आपली आपले पाप लपवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे तुम्ही प्रश्न विचारतात, दहा आमदार टचमध्ये आहे, सेनेचे जातात आहे, याच्यावरची प्रतिक्रिया देणं मला वाटतं की त्या मानसिकतेला अजून खतपाणी टाकण्यासारखं होईल आणि म्हणून त्या मानसिकतेचा आम्ही विरोध करतोय.
नाना पटोलेंनी काल काल विजय वडेट्टीवार म्हणतात की शिवसेनेची गरज आता एकनाथ शिंदेची गरज संपलेली आहे, भाजपला नवा उदय होणार आहे.
नाना भाऊ, कृषी आयुक्तांनी जो अहवाल पीक विम्याबाबत दिला आहे,
नवा उदय म्हणजे काय, संकल्पनेवर विश्वास आहे का तुमचा?
एक बघा, वडेट्टीवार साहेब म्हणाले त्याप्रमाणे मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की आता पुढच्या काळात हे सरकार आल्या आल्या मी त्याच वेळेस सांगितलं होतं की आता खऱ्या अर्थानं भाजप एकनाथ शिंदेला कळेल असं भाकीत मी सुरुवातीलाच केलं होतं. आता कळायला लागलेलं आहे ना, त्याच्यामुळे वडेट्टीवार साहेब म्हणतात त्याप्रमाणे या नवीन उदय काय नाही, उदय म्हणजे आता तो वेगळं भाजप, ते भाजपचा खरा चेहरा हे लोक बघतील आता दोघे जण, दोघ अजून खूप आहे.
उदय कोण? उदय उदय सामंतांकडे त्यांचं.
त्याच्यामुळे आता आम्हाला त्याच्यावरती कोणाच्या घरावर बोट दाखवण्यापेक्षा जनतेचे प्रश्न महत्वाचे, कोणाच्या घरात काय चाललं त्याच्यावरती चर्चा करायचं काय गरजच नाही आम्हाला.
नाना भाऊ, पीक विम्यामध्ये ज्या कृषी आयुक्तांनी हा अहवाल दिला आहे की याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे, हा जो भ्रष्टाचार आहे त्या प्रकरणामध्ये तत्कालीन जे कृषी मंत्री होते त्यांच्यावर त्यांच्यावरही संशय व्यक्त केला जात आहे, कारण त्यावेळेस हे जी योजना चालू होती आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ मिळत होता, परंतु भ्रष्टाचार जो आहे त्यावेळेस झाला होता. तुम्हाला असं वाटतं का की तत्कालीन जे कृषी मंत्री होते त्याचाही त्यामध्ये हात आहे?
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विधानसभेच्या रेकॉर्डवर सांगितलेलं आहे, विधानसभेत सांगितलं. आता फडणवीस हे न्याय देणारं व्यक्तिमत्व आहे असं ते भाजपचे लोक सांगतात. मग आता त्यांचाच आमदार सांगतो की कृषी विम्याच्या याच्यामध्ये, पीक विम्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, ते कसे कसे तयार केलेले, ते कोणाच्या आदेशाने केले ते पण सांगितलं त्यांनी, आका कोण होते ते. तर मग आका त्यांनी सांगितलं, त्यांचं माहिती आहे, त्यांच्याच पक्षाचा आमदार सांगतोय आणि तो मंत्रिमंडळात आहे. आता आता खातं वेगळं बदललं, आता सप्लायचं खातं त्यांना मिळालं. तर मला सांगायचं तात्पर्य असं आहे की सरकारचंच आमदार म्हणत असतील, आम्ही म्हणालो तो आरोप, तर त्यांचाच आमदार सांगतोय ना, मग फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान कसं मिळालं हा पण प्रश्न आहे ना. Party with the difference Bhajap असं सांगायचं बरोबर आहे. ही असं शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारी लोक त्यांच्या मंत्रिमंडळात ठेवणं पार्टी विथ the difference.
आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका समोर आहेत आणि मुंबईचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेला दिलेलं आहे आणि दुसरीकडे उपनगरामध्ये मंगलप्रभात लोढा असतील किंवा मग आशिष शेलार, तीन पालकमंत्री आहेत, कसं बघताय?
हे चमत्कारी सरकार आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, चमत्कारी सरकार आहे. हे बैमानीनं आलेलं, चमत्कारानं आलेलं सरकार आहे. आता ते यांनाच माहिती नव्हतं हे किती मत, किती आमदार यांचे किती येणार, ते सांगत होते आकडे, त्यांचे आकडे तुम्हाला छोटे होते. आता ते चमत्काराने आलेलं सरकार आहे. म्हणून यांचं आता पालकमंत्री पण हे पण सह पालकमंत्री एक नवीन नवीन त्यांनी एक व्यवस्था निर्माण केली, सह म्हणजे एकदमच सगळे एकटा नको खाऊ, सोबत एकाला ठेवू, म्हणजे सगळे सगळे मिळून दोघे मिळून खा, असं त्याची व्यवस्था आहे. ते
तुमची शुभेच्छा कोणाला आहेत?
नानाभाऊ, सामना पेपरमधून नानाभाऊ सामना पेपरमधून काँग्रेस पक्षावर मोठ्या प्रमाणात टीका
आदिती तटकरेंना आहे की भरत गोगावलेंना आहे?
आपण
केली जाते. सामना पेपरमधून काँग्रेस पक्षावर आणि नेतृत्वावर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते.
उत्तर देऊ दे नाही.
काँग्रेस पक्ष त्याला कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही.
नाना, तुम्ही शुभेच्छा कोणाला देणार आहात, आदिती तटकरे की भरत गोगावले?
काँग्रेस पक्ष एवढा हतबल झालाय की आता माघार घ्यायला सुरुवात केली आहे.
एक मिनिट काय, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. आमचे नेते आणि माजी प्रधानमंत्री राजीव गांधीजींनी माध्यमांना, पत्रकारितेला स्वायत्तता दिली, घटना दुरुस्ती करून, आणि त्यांच्यावरही अनेक आरोप त्यावेळेस माध्यमाच्या माध्यमातून झाले. माध्यमाचं काम माध्यमांनी केलं पाहिजे. आता सामना एक पेपर आहे, तो कोणाचा पेपर आहे काय त्याच्यावरती चर्चा होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी काय टीका करावी, त्या टीकेतून आम्ही काय घ्यावं हे आम्ही हे आमचा अधिकार आहे. पण त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायची की नाही द्यायची हे ठरवण्याचं काम आम्ही करायचं आहे. त्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रियाच द्यायची नाही. ज्या गोष्टी आम्हाला लागूच होत नाही त्यावरती जे आपण कुठली टीका करायची नाही आणि त्याच्यावरचं उत्तर देण्याचं कारण नाही. त्यामुळे मला असं वाटतं की कोण काय बोलतो त्याच्यापेक्षा महाराष्ट्र कसा वाचवता येईल, महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना न्याय कसा मिळेल याच्यावर काँग्रेस काम करते आणि काँग्रेस त्या लेवलवरच काम करत राहील अशी आमची भूमिका आहे.
नाना, पच्चीस तारीख को किस तरीके से कांग्रेस वोटर्स डे मनाएगी और क्या उसको सही मायने में आप लोग कह रहे हैं एक अलग तरीके से प्रदर्शन करेंगे और सबको ज्ञापन देकर के विरोध प्रदर्शन करेंगे?
महाराष्ट्र में हाल ही हुए विधानसभा के चुनाव में जिस तरह से चुनाव आयोग के माध्यम से गड़बड़ी की गई है, क्योंकि ये पच्चीस जनवरी ये वोटर्स डे करके हम लोग पूरे देश में मनाते हैं। एक अच्छी मजबूत लोकशाही बनी रहे जिसमें पारदर्शिता हो और वोटर्स के अधिकार उसमें मजबूती से बने रहे, ये भूमिका वोटर्स दिन के निमित्त से रहती है। लेकिन महाराष्ट्र में हुए विधानसभा के चुनाव में जिस तरह से चुनाव आयोग ने गड़बड़ की, जो चार महीने की अवधि में पचास लाख वोट की बढ़ोतरी हुई, वोट कहां से आए, कौन लोग है वो, जो रात के अंधेरे में छिहत्तर लाख वोटिंग हुई वो कौन से बूथ पे हुई, इसकी मालूमात हमको चुनाव आयोग ने देना चाहिए, ये मांग हमने की थी। लेकिन चुनाव आयोग के पास हम लोगों ने एप्लीकेशन देने के बाद एक डेलीगेशन हमारा उनने बुलाया, हमने उनको और सवाल वहां पे किए। चुनाव आयोग ने उसका रिप्लाई न देते हुए एक कानून नरेंद्र मोदी की सरकार ने, पार्लियामेंट का सेशन जब चल रहा था तो वहां पर जो आ, आ, हाउस में जिस तरह से सरकार की तरफ से हाउस न चलने की व्यवस्था बनाई थी और उसी गड़बड़ में उन लोगों ने कानून पारित कर लिया और उसके बाद एक महीने के पहले चुनाव आयोग ने कांग्रेस को रिप्लाई किया कि हम पारदर्शिता की वजह से ये मालूमात हम नहीं दे सकते। चुनाव आयोग के इसमें पहले था कि कौन से, क्योंकि वहां पे वीडियो लिए जाते हैं, छह बजे के बाद जितना वोटिंग होता है उसकी मालूमात हमने मांगी थी। हमने ई वी एम मशीन के ऊपर आक्षेप नहीं लिया था। जो बी जे पी बार बार कहती कि हारे तो ई वी एम के ऊपर आक्षेप लिया, हमने ई वी एम के ऊपर आक्षेप नहीं लिया था। हमने जो आंकड़े बड़े थे वोटर्स के उसके बारे में सवाल किया था और हमने जो रात के अंधेरे में जो वोटिंग हुई थी छिहत्तर लाख वोटिंग, उसकी मालूमात हमने ली थी। लेकिन चुनाव आयोग ने उस सब मालूमात छुपाई, दाल काली नहीं पूरे दाल काली करने का काम चुनाव आयोग ने किया, लोकशाही का गला घोटने का काम किया। और इसलिए पच्चीस जून को हम पूरे तालुका में महाराष्ट्र के हर जिले में आंदोलन खड़ा करेंगे। जिला अधिकारी को, प्रांत को और तहसीलदार को हम निवेदन देंगे और एक जागरूकता निर्माण करने का काम हम लोग कांग्रेस के तरफ से करने वाले हैं।
नाना, दूसरा सवाल कि जिस तरीके से पालक मंत्री पद को लेकर के दो दो जगहों का स्थगन और कई जगहों पर दो दो पालक मंत्री एक ही जिले में, इसको कैसे देखते?
देखो, ये चमत्कारी सरकार है महाराष्ट्र की, क्योंकि इनको भरोसा ही नहीं था चुन के आने का।
लेकिन दिल्ली के आकाओं के और चुनाव के कृपा से ये लोग चमत्कारी सरकार महाराष्ट्र में बनी. तो अब चमत्कारी चमत्कार सरकार बनाने से आपका आ, आपको नजर आ रहा है. जनता का कोई लेना देना नहीं है सरकार को. और मलाई आ, आ, के ज्यादा डिपार्टमेंट कैसे मिलते हैं, उसकी एक लड़ाई इनकी हुई. फिर पालक मंत्री का कौन सा जिला देना न देना, उसके ऊपर की इनकी लड़ाई हुई. और रायगढ़ और नासिक की दो पालक मंत्री को स्थगिति देने का नामुश्की ये सरकार पे आई. राज्य के मुख्यमंत्री दावोस में गए हैं, वहां पे महाराष्ट्र में ज्यादा से ज्यादा औद्योगिक इन्वेस्टमेंट आए उसके लिए वो गए हैं, जनता का पैसा खर्चा कर रहे हैं वहां पर. लेकिन यहां पर उनके साथी लोगों में जो लड़ाइयां चल रही है और वहां से उनको दो जिले के पालक मंत्री के लिए इनको स्टे करना पड़ा, तो इसका मतलब है. और दूसरा सवाल आपने किया कि एक जिले में दो दो पालक मंत्री, एक नया चमत्कार इन लोगों ने किया, महाराष्ट्र के इतिहास में नहीं देश के इतिहास में होगा कि सह पालक मंत्री एक नया पोस्ट इनने बनाया, अकेला मत खा तो और एक को एडजस्ट कर, ये एक नया आयाम इन लोगों ने महाराष्ट्र के.
कई जगहों पर दो दो, दो एक आदमी को दो दो जिले दिए गए और कई जगहों पर एक जिले में दो लोगों को दिए गए.
वो ज्यादा उसको ज्यादा भूख होंगी उसके लिए उसको ज्यादा जिले दिए होंगे, गरीबी के आधार पे दिया होगा.
सर, लाडकी बहन.
एक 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 सेकंड, एक सवाल नाना ये है कि आपने कहा कि अक्षय शिंदे को लेकर के जिस तरीके से कोर्ट का डिसीजन आया, उसके बाद से कांग्रेस किस तरीके से इसको देख रही है?
देखो, सरकार का असली चेहरा माननीय कोर्ट के डिसीजन के माध्यम से सामने आया है. अक्षय शिंदे का फेक काउंटर हुआ है, यह हमने पहले ही कहा था, लेकिन सरकार बोल रही थी कि हम आरोपी को ये सजा दे रहे हैं. इन लोगों ने तो आपने देखा होगा कि बड़े बड़े बैनर लग गए थे, ठाणे जिले में बैनर लग गए थे, बदलापुर में बैनर लग गए थे, राज्य के गृह मंत्री तबके उनके हाथ में बंदूक दी गई थी, बड़े बड़े बैनर आपने देखा होगा कि इनकाउंटर स्पेशलिस्ट बन गए थे. और हम लोगों ने जब बोला तो ये कह रहे थे कि हम लोग ऐसे बदमाशों को मारते हैं और कांग्रेस उनको समर्थन करती है. इस तरह का एलिगेशन हम पे ही लगाया. अब कोर्ट ने ही वास्तविकता सामने लाई. वास्तविकता यह है कि जो पुलिस ने इनकाउंटर किया था, फेक इनकाउंटर, जो माननीय कोर्ट ने कहा है कि इनके ऊपर कार्रवाई होना चाहिए, लेकिन हमारा आक्षेप उसके आगे है. हम खुद एक अपील माननीय कोर्ट में करने वाले हैं कि जो मुंबई में बैठे हुए सरकार में और डी जी ऑफिस में जो लोग बैठे थे, उनके आदेश से ये काम हुआ है.
तो उनके आदेश से काम हुआ तो सिर्फ उनको ही आरोपी नहीं करे, उनके ऊपर ही कार्रवाई नहीं करे, जो सरकार में बैठे हुए और जो डी जी ऑफिस में बैठे हुए जो कोई जिन लोगों ने आदेश दिया है उनको भी उसमें जवाबदारी जवाबदार पकड़े और उनके ऊपर भी कार्रवाई कोर्ट ने करना चाहिए, ये मांग हम लोग करने वाले।
नाना, आज मीटिंग आप लोगों की है, क्या किन किन मुद्दों को लेकर है? क्योंकि लगातार जो आपस में जो बयान आ रहे हैं अलग लड़ने की, कि सामने महानगर पालिकाओं को चुनाव अलग लड़ने का, इस तरीके से।
देखो, कांग्रेस ने ये वक्तव्य नहीं किया, हमारे अलायंस के कुछ लोगों ने किया। तो मुझे लगता है कि आज की मीटिंग उसके बारे में नहीं है। आज की मीटिंग अपोजिशन लीडर के बारे में है और विधिमंडल के कमेटियों के बारे में। और रही लोकल बॉडीज इलेक्शन कब हो गई इसकी गारंटी नहीं है। आज बाईस जनवरी है और इक्कीस जनवरी है और कल कोर्ट का ये था, लेकिन वो डेट को आगे कर दिया गया है, ऐसा हमने सुना है। तो यही फडणवीस जी कहते थे कि मैं चौबीस घंटे में ओबीसी का आरक्षण लाकर चुनाव करवाऊंगा, लेकिन तीन साल हो गए। तो घोषणा होना एक स्वाभाविक है। चुनाव कब होगा इसकी गारंटी आज हम नहीं बोल सकते, क्योंकि माननीय कोर्ट में ये प्रॉब्लम प्रलंबित है। तो मुझे लगता है कि आज उसके बारे में कोई चर्चा हम लोग नहीं करेंगे।
नाना, बांग्लादेशियों पर कार्रवाई करने की सरकार लगातार काम कर रही है, प्रेस नोट्स आ रहे हैं कि दस बांग्लादेशी पकड़े गए, पंद्रह पकड़े गए, लेकिन सैफ अली खान के घर में घुसकर एक बांग्लादेशी ने उनको चाकू मारकर घायल कर दिया।
आपको पांडे जी याद होगा कि मुंबई में जो माइनॉरिटी सेल का इनका एक अध्यक्ष बना था वो बांग्लादेशी था। जब हमने आरोप किया कि वो बांग्लादेशी है तब उसको निकाल दिया। आपको याद नहीं होगा, मैं याद दिला रहा हूं, मैंने उस, उस बात को प्रश्न उठाया था। अब बीजेपी खुद बांग्लादेशियों को उनके जिले का अध्यक्ष बनाती है, माइनॉरिटी का अध्यक्ष बनाती है। तो गए ग्यारह साल से मोदी की सरकार है देश में, ये तो अभी आया हुआ है ऐसा उसका स्टेटमेंट है जो मैं देख रहा था आपके मीडिया के माध्यम से। तो बांग्लादेशी अगर देश में आ रहा है तो दिल्ली की सरकार कमजोर है क्या? सैफ अली के घर में जाकर, जहां पे पुलिस का गश्त होता है जिस एरिया में उनकी खुद की सिक्योरिटी होती है, उनके घर में जाकर वो उनके ऊपर जानलेवा हमला करता है, तो पुलिस का डर खत्म हो गया है। मुंबई के पुलिस का स्कॉटलैंड के पुलिस के साथ से भी अच्छी पुलिस है ऐसा कहा जाता था। अब पुलिस भर्ती में करप्शन, पुलिस पोस्टिंग में करप्शन, I A S I P S के पोस्टिंग में करप्शन, तो ये सब करप्शन की सरकारें तो लोगों को न्याय दे नहीं सकती। और इसलिए सिने अभिनेता सैफ अली के ऊपर जिस तरह से प्राणघातक हल्ला हुआ, उसकी जवाबदारी ये सरकार की है।
पुलिस विभाग की नहीं है, ये, ये पैसे देके वो पोस्टिंग करवाते हैं और इनको करना पड़ता है, आवाज नहीं कर सकते, नहीं तो ई डी लगा देंगे। संजय पांडे पे किया था ना ई डी, तो कोई I A S I P S बोल भी नहीं सकता, उनकी मजबूरी हो गई, झूठे केस लगा देते ई डी की। तो ये सब प्रॉब्लम हो गया है और इसलिए अच्छे पुलिस अधिकारी, अच्छे पुलिस जो स्कॉटलैंड से भी अच्छे काम करने वाले पुलिस थी, वो सब साइड लाइन पे आके बैठी हुई है। और भ्रष्टाचारी व्यवस्था लाकर सरकार ने पैसे से भर्ती कर कर, पैसे से पोस्टिंग कर कर मुंबई की असुरक्षितता बढ़ाई है, सुरक्षितता नहीं बढ़ाई है, असुरक्षितता बढ़ाई है। इसलिए हमारे राज्य के मुख्यमंत्री दावोस में गए भी होंगे फॉरेन इन्वेस्टमेंट लाने के लिए, लेकिन मैं आपको अभी से बता रहा हूं कि सैफ अली की घटना के वजह से महाराष्ट्र का एक बड़ा नुकसान, बीड के वजह से, परभनी के वजह से, बदलापुर की घटना से, ऐसी सब घटनाओं के वजह से महाराष्ट्र का बड़ा नुकसान होने जा रहा है। ये कोई भी आंकड़ा आके बोल देंगे, क्योंकि मैंने कई मुख्यमंत्री को दावोस में जाते हुए देखा है। खुद मुख्य फडणवीस साहब भी चौथी बार जा रहे शायद, एकनाथ शिंदे दो बार जाके आए। तो इनके आने के बाद घोषणा की बारिश तो होने वाली है, कितना इन्वेस्टमेंट आया, वन ट्रिलियन डॉलर आया कि कितना आया, वो अब घोषणा का होगा, लेकिन कितना इन्वेस्टमेंट होगा उसका हिसाब आखिरी तक नहीं आता। फिर अलग दावोस के मीटिंग में और फिर हमारा राज्य सबसे एक नंबर उद्योग में है ऐसा बोलने का सरकार की घोषणाएं चलती रहती है। फिर महाराष्ट्र में बेरोजगारी क्यों है, इसके सवाल का जवाब सरकार नहीं देती है। आज हमारा राज्य उन्नीसवें क्रमांक में उद्योग में है, लेकिन राज्य की सरकार कहती है कि हम एक नंबर में हैं।
सर, काल एक बैठक झाली सिल्वर ओकवरती ठाकरे आणि पवार यांच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली अशी माहिती आहे, मात्र काँग्रेस त्यामध्ये नव्हतं काही.
आता म्हणून तुम्हाला मी काल नागपूरहून सांगितलं की आमची आज बैठक आहे. आता त्या बैठकीत काय झालं ते आज मला कळेल, मग ते तुम्हाला सांगेल.